श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्हाला रोजच्या रोज नित्यनियमाने जर आपल्या घरामध्ये, ते स्वतःचं असू द्यात किंवा भाड्याचं असू द्यात, काही उपाय करणं शक्य नाही झालं तर महिन्यामध्ये अशा दोन तिथी आहेत की किमान त्या तिथीला तरी आपण काही उपाय किंवा काही सेवा आपल्या घरामध्ये आवर्जून करायला हव्यात, जेणेकरून आपल्या घरातील जीही काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती पूर्णपणे निघून जाईल आणि आपल्या घरातील वातावरण असेल ते शुद्ध होईल. त्याचबरोबर घरामध्ये काही वास्तुदोष असेल, जागेत काही दोष असतील तर ते सुद्धा हळूहळू दूर होऊ लागतील. त्याचबरोबर घरातील भांडणतंटे असतील, मनमुटाव असतील, घरामध्ये बरकत होत नसेल, सतत आजारपण असेल, या गोष्टी सुद्धा हळूहळू कमी होताना तुम्हाला बघायला मिळतील. तर त्या दोन तिथी आहेत. पहिली तिथी म्हणजे पौर्णिमा तिथी आणि दुसरी सर्वात महत्त्वाची तिथी म्हणजे अमावस्या तिथी. आता बघा, उद्याच आहे अमावस्या, मौनी अमावस्या. तर अमावस्या तिथी काही उपाय करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानली जाते आणि स्पेशली आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी. त्यामुळे आवर्जून महिन्यातून एक दिवस तरी काढत जा आणि त्या दिवशी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा उपाय सांगणार आहे. हे दहा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला केले तर अगदी महिनाभर आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा वास, प्रसन्नता हे तुम्हाला अनुभवायला मिळेल. आणि एक अमावस्या केली म्हणजे झालं असं नाही, जे कंटिन्युटीमध्ये महिन्याला ज्या अमावस्या येतात त्या प्रत्येक महिन्याला आपल्याला हे उपाय जे आहेत ते कंटिन्यू करायचे आहेत. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. यापैकी अमावस्या विशेष मानल्या गेलेल्या आहेत. काही अमावस्या, पौष महिन्याची अमावस्या खूप खास आहे, कारण वर्षातील सर्व बारा अमावस्यांपैकी ही एकमेव मौनी अमावस्या म्हणजे पौष अमावस्या आहे, ज्यामध्ये स्नान, दान आणि याशिवाय मौन व्रत पाळण्याचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. अमावस्या आली की बरेच जण घाबरतात, अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असे मानले जाते. पण अमावस्येच्या दिवशी आपण असे काही उपाय घरात करू शकतो की जेणे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती कमी होऊ शकते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा वास, घरातील वातावरणातील सकारात्मकता वाढू शकते. उद्याची जी अमावस्या आहे मौनी अमावस्या, ती सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी सुरू होत आहे आणि दहा तारखेला पहाटे चार वाजून अठ्ठावीस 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 मिनिटांनी ही संपत आहे. सर्वात पहिला उपाय आपण बघूया की जो अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचा आहे तो म्हणजे घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकघर, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन प्रकारचे पदार्थ बनवले जातात.
जेव्हा अमावस्या येईल तेव्हा गॅस, किचन ओटा स्वच्छ करून, स्वच्छ धुवून, घासून, पुसून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर एक्झॅक्ट म्हणजे आपलं जे गॅस आहे तर गॅसच्या एकदम मागे भिंतीवर हळदीने स्वास्तिक काढायचे आहे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते आणि स्वास्तिक हे हिंदू धर्मामध्ये शुभ चिन्ह मानलं जातं, त्यामुळे आवर्जून उद्याच्या दिवशी असं करायचं आहे. आणि सुरुवात म्हणजे कसं करायची बघा, जे आमच्याकडे केलं जातं ते मी तुम्हाला सांगते. अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या किंवा आपले छोट्यातला छोटा किंवा मोठ्यातला मोठा सण असू द्या, अगदी म्हणजे मी लहानपणापासून माझ्या घरामध्ये बघत आलेली आहे ते म्हणजे त्या दिवशी काय करायचं की सकाळी जेव्हा आपण पहिल्यांदा गॅस वापरणार आहोत तर सुरुवातीला गॅसला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, गॅसवर थोडीशी साखर ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला गॅस वापरायचा आहे. आणि अमावस्येच्या दिवशी तर हे आवर्जून आपल्याला करायचंच करायचं आहे. त्याचबरोबर म्हणजे किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा करताना मातीची पंती वापरावी, म्हणजे जो आपण दिवा लावतो गॅस समोर दिवा लावतो ती मातीची पंती वापरायची आहे. आणि ती जी पंती, तो जो दिवा आपण गॅससाठी म्हणजे अर्थात अन्नपूर्णा मातेसाठी लावतो तो थो थोडासा गॅस पासून दूर ठेवायचा आहे, एकदम गॅसच्या जवळ ती पंती ठेवायची नाहीये. आणि तुम्ही जर लक्ष ठेवू शकत नसाल तर मग अशा वेळेस काय करायचं, जी आपण गॅस जवळ पंती लावलेली आहे तुम्ही जेवढा वेळ तिथे आहात तोपर्यंत राहू द्यायची आणि त्यानंतर ती जी पंती आहे ती मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर जो आपण दिवा लावतो तर तिथे ठेवायची आहे, विशेष काळजी घेऊन. अमावस्यात लावण्या लावण्यात येणारा दिवा हा कायम तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावावा. म्हणजे जो आता आपण गॅस जवळ दिवा लावणार आहोत तो तिळाच्या तेलाचा आवर्जून लावायचा आहे आणि तुमच्याकडे असेल तर मोहरीचं तेल सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण नॉर्मली तिळाचं तेल जे आहे ते आपण आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये वापरतो, तर ते इझिली आपल्याकडे अवेलेबल होतं, तर त्याचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि पूजा करते करताना अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे. आणि ही पूजा जी आहे तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आवर्जून सकाळी केली तर खूप उत्तम, पण सकाळी तुम्हाला करणं शक्य झाले नाही तर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सुद्धा म्हणजे जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला जरी तुम्ही ही पूजा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. शेवटी काय, पूजा करण्याला महत्त्व आहे. अमावस्येच्या दिवशी घरातील जाळ्या, जळमट, घराची साफसफाई करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर घरातील बंद पडलेली उपकरणं किंवा बंद पडलेल्या ज्या आपल्या घड्याळी वगैरे असतील त्या एकतर टाकून द्यायच्या किंवा दुरुस्त करून तुम्ही त्या वापरात आणू शकता. जर हे बंद पडलेलं, गंज लागलेलं सामान, घरात तुटलेली फुटलेली भांडे, बकेट हे जर तुम्ही घरामध्ये असं साठवत राहिल्या की कधीतरी कामाला येईल, कधीतरी कामाला येईल, तर या हे तुमच्या कधीतरी कामाला येणं तर सोडा, पण तुमच्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण करण्याचं काम, घरामध्ये आजारपण याच्यामुळे येऊ शकतं. त्याच्यामुळे हे अशा वस्तू ज्या आहेत त्या घरामध्ये अजिबात साठवायच्या नाहीयेत. त्याचबरोबर घरातील या दिवशी फरशी पुसताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद थोडंसं मीठ आणि कापूर टाकायचं आहे. मीठ जर सेंदव मीठ असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल तर जे कोणतं मीठ तुम्ही घरामध्ये वापरता ते टाकलं तरीही चालेल. आणि फरशी जी आहे घरातील जी शेवटची रूम आहे तर शेवटच्या रूम पासून ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून पर्यंत झाडी झाडून काढत किंवा फरशी पुसत आपल्याला यायचं आहे. आणि सर्वात शेवटी उंबरठा देखील जो आहे तो या पाण्याने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि याने आपल्या ज्या देवघरातील देवांच्या मूर्ती आहेत त्या आपल्याला आवर्जून या दिवशी स्वच्छ करायच्या आहेत. देवघर साफ करायचं आहे, देवघराखालचा जो कपडा आहे तो सुद्धा बदलायचा आहे. तर देवघराची स्वच्छता जी आहे ती अवश्य या अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायची आहे. जे निरांजन असतील, जे दिवे असतील, समया असतील त्या सुद्धा स्वच्छ करून धुवून पुसून आपल्याला ठेवायच्या आहेत. देवाची भांडे वगैरे असतील तर ती सुद्धा तुम्ही साफ करू शकता. अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा जी आहे ती सकाळी आणि संध्याकाळी दोन्हीही वेळा आपल्याला आवर्जून करायची आहे. या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन तुम्हाला करणं शक्य नसेल तर उंबरठ्यावर हळदीने कोरडी हळद घ्यायची आणि त्या हळदीने स्वास्तिक आपल्याला आवर्जून काढायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, दोन साईडला दोन फुलं ठेवायची, दारामध्ये रांगोळी काढायची आणि सुगंधित अगरबत्ती जी आहे ती मुख्य प्रवेशद्वारात लावायची आहे. आणि अमावस्येच्या दिवशी तरी आवर्जून सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला, आणि जर दोन्ही वेळेला शक्य नसेल तर किमान संध्याकाळी जी माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आपण मानतो तर त्या वेळेला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा, जी आपली मातीची पंती असते तर त्या पंतीचा वापर करून दिवा दोन्ही साईडला किंवा एका साईडला लावला तरीही चालेल. म्हणजेच काय की अमावस्येच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर दीप प्रज्वलन हे जे आहे ते आपल्याला आवर्जून करायचं आहे. आणि अमावस्येच्या दिवशी सकाळ आणि संध्याकाळ, सकाळी देवपूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला ज्या वेळेला आपण देवाजवळ दिवा लावतो तर त्या वेळेला कापूर हा अवश्य आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. पूर्ण घंटा जी आहे ती वाजवत आपल्या घरामध्ये फिरवायची आहे. सुरुवात मुख्य प्रवेशद्वारापासून करायची, पूर्ण मुख्य प्रवेश सॉरी पूर्ण घर घंटी वाजत वाजत फिरायचं आणि परत मुख्य प्रवेशद्वारापर्यंत यायचं आणि उंबरठ्याच्या बाहेर बाहेर होऊन आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपलं दार उघडं ठेवून तर तिथे सुद्धा घंटा वाजवायची आहे. याच्याने काय होतं, माता लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी आहे ती दरिद्रता जी आहे ती आपल्या घरातून काढता पाय घेते आणि आपल्या घरामध्ये स्थिरता, आनंद, सुख, प्रसन्नता, सकारात्मकता, माता लक्ष्मीचा वास जो आहे तो राहतो, आजारपण दूर होतं. त्यासाठी हे करणं अतिशय आवश्यक आहे. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीची सेवा उपासना करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी आवर्जून श्री सुक्तम किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण सुद्धा आपल्या घरामध्ये करायचं आहे. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.